हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल अगदी मनापासून तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आम्ही आज निघालेलो आहोत पार्टीसाठी 31st. तर 31stला बघा गर्दी कशी आहे रस्त्यावरती. हे रस्ते रोज रेग्युलरली एकदम सुनसान असतात, पण आज एकदम गजबजलेले आहेत. आणि सगळ्या हॉटेलमध्ये सगळीकडे बघा लायटिंग आणि DJ, ह्याच्याशिवाय दुसरं काही नव्हतंच. सगळीकडे फक्त DJ आणि माणसं तर विचारू नका, एवढी गर्दी होती सगळीकडे. तर ह्या रस्ता तर एकदम सुनसान असतो, तो रस्तासुद्धा हा हायवे जो की वापीला जातो. आणि आज आम्ही दमणवरून वापीला चाललेलो आहे, कारण दमणची सगळी हॉटेल जवळपास आमची फिरून झालेले आहेत. तर म्हटलं हॉटेलला आपण वापीला जाऊ ह्यावेळेस, म्हणून चाललेलो होतं. तर हे जे आहे ना, सगळीकडे न्यू इयरचं सगळे बोर्ड लावलेत बघा साईडने, रस्त्याच्या कडेला जे दिसत आहेत ना, सगळे न्यू इयरचे, हॅपी न्यू इयरचे सगळे बोर्ड आहेत. तर आम्ही पोहोचलो आणि हॉटेलमध्ये आल्या आल्या रुद्रचं एकच काम असतं, मला खेळायचं आहे. आणि त्याला इतका एन्जॉय करतो ना तो, आमचे सगळे पैसे गेलेले वसूल करतो, करायचं काम तो करतो. इतकं म्हणजे एक तरी आम्हाला त्याला म्हणजे गार्डनला वगैरे घेऊन जाता येत नाही जास्त, आणि तिथे एवढं काही खेळायलासुद्धा नसतं गार्डनला किंवा ग्राउंडला, पण हॉटेलमध्ये जास्त छान असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ असतं सगळं, कुठे माती लागायचं वगैरे ताप नसतो, सगळीकडे एकदम आरामात. आणि खेळायला मुलं पण असतात, त्यामुळं लय ते एन्जॉय करतात. तर तो आणि त्याचा हा फ्रेंड आहे मागं स्वराज, दोघंजण मस्त एन्जॉय करत होते. आणि त्यांचा दादासुद्धा आहे मोठा, तर हे तिघं होते. पण वय थोडंफार मोठं असल्यामुळं मग कसं होतं, मग त्यांचं थोडं ॲडजस्ट होत नाही वयाच्या मानाने. जो मोठा आहे त्याला छोट्यांचे गेम्स खेळावेसे नाही वाटत. तर बघा रुद्राचं तर एकदम नुसतं एन्जॉय चाललेला असतो आणि त्याला खाया पियाचं बिलकुल नाद नाही, फक्त खेळायचं. जबरदस्ती मला त्याला घेऊन जावं लागतं आणि चारावं लागतं. तर आता त्याचं आणि त्याच्या फ्रेंडचं बघा कसं मस्त बाईक ड्रायव्हिंग चालले, राईड करायचं मस्त. तर सुरुवातीला मला वाटलं ह्याच्यामध्ये दारू आहे, नंतर मी लक्ष देऊन बघितलं तर मला कळलं की हे शोसाठी त्यांनी दारूच्या बॉटलमध्ये केलेलं आहे. आणि ही अशी डेकोरेशन होतं हॉटेलचं, पण आम्ही हॉटेलमध्ये नव्हतो, आम्ही बाहेर म्हणजे 31st night त्यांनी एक असा क्लब हाऊसच केला होता, जो की तुम्हाला दिसते लिहिले 31st DJ party night वगैरे असं लिहिलेलं आहे. आणि इथं पहिल्यांदा मी वेट केला, कारण आम्हाला हातावरती पास देत होते, सिक्के देत होते, कारण कोणी बाहेर आत नको यायला म्हणून. तर माझ्या हातावरती सिक्का बघून रुद्र म्हटलं मलासुद्धा पाहिजे, तर त्याचं नव्हतं लागत. लहान मुलांना एकदम फ्री होतं. तर बघा सगळीकडे इकडे फक्त फ्रायवालं नॉनव्हेज होतं, जे की चिकन मटन सगळं होतं आणि ज्यूससुद्धा होते आणि व्हेजमध्ये सुद्धा खूप छान होतं. तर व्हेजचा पार्ट मला दाखवायचा तुम्हाला राहिला, तर मी आता व्हेजचं जे स्टार्टर होतं ते मी ताटामध्ये घेऊन आले. तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे खूप काय काय होतं. तर होतं कसं बघा, यांचं लगेच खाल्लं, थोडंसं खाल्लं की लगेच झालं सुरुवात डान्सला. तर आमच्या ह्या दोघांचं म्हणजे ना डान्स माहीत नाही. एवढं म्हणजे लक्ष देऊन डान्स करतात ना ते दोघं. आम्ही तिघं पण म्हणजे गेलोयच तर आपले पैसे वसूल झाले पाहिजे. आपण जे काही पैसे भरलेत ते आपण एन्जॉय करून ते वसूल केले पाहिजे. तर सुरुवात होती फक्त 8-8:30चाच हा टाईम असेल. सुरुवातीला सगळेजण फक्त खायचं, खाण्यावरती लक्ष होतं आणि थोडा वेळ डान्स केला, थोडं खाल्लं की हे दोघंजण इकडे पुन्हा टॉयज खेळायला येत होते, कारण रुद्र तिथे थांबत नव्हता. ते ओपन होतं, तिथे फक्त लोकं होते आणि DJ आणि खाई प्यायचं होतं, सोय होती आणि साईडला होतं ते टॉयज म्हणजे खेळायला वगैरे प्लेग्राऊंड असं साईडला त्यांनी केलं होतं. तर त्यांचे इथे खेळायचं चाललं आहे. तर रुद्रला इतकं खेळायचं असतं ना, त्याला मी म्हटलं मला थोडं खेळू दे, पण नाही, त्यालाच खेळायचं असतं. आणि त्याला असले मुलांसोबत खेळायला आवडत नाही, त्याला आमच्यासोबतच खेळायचं असतं, नाहीतर मग एकटंच खेळायचं असतं. आणि असे गेम्स आणि पोरांची तिथं भांडणं सुरू होते, मला हे खेळायचं, मला ते खेळायचं आहे. नंतर मी सुद्धा त्याच्यासोबत खेळले, कारण तो म्हणायचा की मला मला मम्मासोबत पण खेळायचं आहे आणि पप्पासोबत पण खेळायचं आहे, दोघांसोबत. तर मग मी पण त्याच्यासोबत खेळले थोडा वेळ. तसं खेळावंच तर मला पण खूप वाटत होतं, कारण हे गेम इतका छान होता ना, मस्त वाटत होतं. आता ह्या गेमचं नावसुद्धा मला माहीत नाही, पण आवडलं मला खेळायला. रुद्रसोबत मला जास्त म्हणजे मज्जाच येत नव्हती, म्हणून मग आम्ही दोघं लागलो खेळायला आणि रुद्रला साईडला खेळायला टॉयसोबत पाठवलं तिकडं ग्राउंडवर आणि आम्ही दोघं इथे खेळायला लागलो. तसं एकमेकाला हरवण्यात जी मज्जा आहे ना, ती भांडणं करण्यात सुद्धा नाही, खरं सांगते बरं का, हरवण्यामध्ये जे मज्जा आहे ते. तर आता माझा नंबर होता, मला ही जी रिंग आहे ना ती खाली जाऊन द्यायची नव्हती. पॉईंट मिळत होते, ज्याच्याकडे जी रिंग खाली पडेल त्याला पॉईंट मिळत होते, असं होतं. तर आता याच्यावरती ट्रॅक लिहिले, फास्ट ट्रॅक, म्हणजे फास्ट ट्रॅकच गेमचं नाव असेल. तर सर आम्ही कधी खेळलो नाही, आपण गावाकडे राहिलो त्यामुळे ह्याचं एवढं जास्त हे नाही. पण इकडे आल्यानंतर कसं सगळंच बदलतं, सगळंच हे होऊन जातं. आपलं जे गावाकडचं आयुष्य आधीचं होतं ते खूप वेगळं होतं, पण आत्ताचं जे आहे तो खूप वेगळं आहे. तर आमच्या दोघांचं ते खेळायचं चाललं होतं, आम्ही इतकं मज्जा केली ना. आणि त्यानंतर आम्ही रिटर्न आलो. तर आम्ही खेळून येईपर्यंत गर्दी बघा किती झाले. आम्ही सुरुवातीला गेलो त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती, आम्ही आल्याच्यानंतर बघा डीजेच्या समोर एवढी गर्दी झालेली आहे. आणि या रुद्राचं तर तिथं फक्त एकच गाणं सारखं लागत होतं, जमल कडू, आणि सारखं तेच. आणि ते लागलं की लोकं ग्लास घ्यायचे डोक्यावर, तिथंच डान्स करायला सुरुवात करायची टेबलवरच. तर रुद्राचं आणि इथं माझं आता जेवण चाललं होतं, आम्ही जेवण आणलं होतं. तर जेवणामध्ये पण पाहिजे ते खा, स्वतःच्या हाताने घ्यायचं होतं आणि खायचं होतं, काहीही घ्या. वेटर होते, आपण फक्त ताट घेऊन जायचं आणि जे हवं आहे ते घ्यायचं. तर आता इथं बघा या दोघांचा, आमच्या तिघांचा डान्स सुरू आहे. तर आता वाजले होते 10, 10:15 आणि आम्हाला थांबायचं होतं 12 वाजेपर्यंत, कारण हॅपी न्यू इयर केल्याशिवाय आम्ही जाणार नव्हतो. 12 वाजेपर्यंत थांबायचं होतं. मग करायचं काय, मग फक्त हेच काम, डान्स करायचं, पुन्हा खायचं थोडंसं, पुन्हा डान्स करायचं. तसं तर खूप छान होतं बरं का. एक पर हेड काहीतरी 800-850 रुपये होते, पण मस्त होतं, सगळंच मस्त होतं. आईस्क्रीम होतं, विथ स्वीट्समध्ये भरपूर काय होतं, स्टार्टरमध्ये भरपूर होतं, व्हेजमध्ये पिझ्झा होता, खूप काय काय व्हेज क्रिस्पी होते, भरपूर काय काय. आणि महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेजमध्ये खूप जास्त होतं आणि चांगलं होतं नॉनव्हेजचं जेवण पण, म्हणजे दोन्ही जेवण चांगलंच होतं, पण नॉनव्हेज कसं जास्त छान होतं. पण मी काही खाल्लं नाही, माझा मार्गशीर्ष सुरू आहे त्यामुळे. तर आता आम्ही पुन्हा डान्स करायला आलो होतो आणि हा टायमिंग होता 12ला एकच मिनटं कमी होतं आणि फटाके फुटले आणि सगळीकडे फटाके फुटले. आम्ही सगळ्यांना विश केलं आणि तुम्हाला सुद्धा हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.